सगळ्यांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये आले, मग मलाच का आले नाहीत? ज्या महिलांना हा प्रश्न पडला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये आपल्या खात्यात अजून का आले नाहीत, त्यांनी अजिबात घाबरून जायची गरज नाहीये. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचा मिळून तीन हजार रुपये रक्षाबंधनाची ओवाळणी या स्वरूपात महाराष्ट्रातील सर्व बहिणींच्या खात्यात येणार असं राज्य सरकारने जाहीर केलं होतं. त्यानुसार चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट दरम्यान अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. ज्या बहिणींच्या खात्यात ही रक्कम जमा झाली आहे त्यांचे अभिनंदन. पण अशा काही महिला आहेत ज्यांच्या बँक खात्यामध्ये अजूनही ही रक्कम आलेली नाही, अर्ज मंजूर होऊनही अद्याप पैसे आलेले नाहीत किंवा काही महिला अशाही आहेत की ज्यांना त्यांचा अर्ज प्रलंबित आहे की नामंजूर झालाय याविषयीचे अपडेट सुद्धा माहिती नाहीयेत. त्यामुळे परिणामी त्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले नाहीत. जर तुम्हीही अशापैकी एक असाल तर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यासाठी कोणती महत्वाची कारणे अडथळा ठरू शकतात हे अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी स्नेहा तुमचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवर से हाय टू स्काय. सगळ्यात आधी मला सांगायचं आहे की अशा बऱ्याच अफवा पसरल्या जात आहेत की जर पैसे तुमच्या खात्यावर जमा झालेत तर लवकरात लवकर काढून घ्या, अन्यथा पैसे परत जातील. तर असं काही होत नाही. तुम्ही बँकेत जाऊन गर्दी करू नका. जर तुमच्या खात्यावर पैसे आले असतील तर गर्दी कमी झाल्यानंतर तुम्ही हे पैसे काढू शकता. अजून एक गोष्ट म्हणजे माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाने अन्य कोणतेही एस एम एस येतील, लिंक येतील, इथे क्लिक करा तिथे क्लिक करा असं अजिबात करू नका. तुमची माहिती कोणत्याही लिंक वरती भरू नका. हा एखादा स्कॅम असू शकतो आणि तुमचे पैसे गायब होऊ शकतात. तर आता आपण पैसे न येण्याची कारण पाहूयात. सर्वात महत्वाचं पहिलं कारण म्हणजे राज्य सरकारने चौदा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या चार दिवसांमध्ये अनेक महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे पाठवायला सुरुवात केलेली आहे. साहजिकच काही जणांना चिंता वाटू लागली आहे की आपल्याला पैसे का आले नाहीत. पण इथे आपल्याला हे लक्षात घ्यायची गरज आहे की आतापर्यंत म्हणजे सतरा ऑगस्टला मिळालेल्या माहितीनुसार ऐंशी लाखाहून अधिक महिलांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम आलेली आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते की जवळपास एक कोटी चाळीस लाखाहून अधिक अर्ज राज्य सरकारकडे प्राप्त झालेत. अर्थात या सर्व अर्जांची सध्या तपासणी चालू आहे. त्यामध्ये आपल्याला जर आपला अर्ज मंजूर झाला असेल तर ज्या फोन नंबरवरून तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय त्या फोन नंबरवरती तुमचा अर्ज मंजूर किंवा नामंजूर झाला त्याची माहिती सुद्धा पाठवली जाते. जर आपला अर्ज प्रलंबित असेल म्हणजे पेंडिंग दाखवत असेल तर आपण त्याचीही अपडेट लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्यावरती तपासू शकणार आहात. त्यामुळे ही सगळी जी काही प्रक्रिया आहे त्यात थोडा वेळ जाऊ शकतो.
थोडीशी वाट पहा आणि त्यानंतरही जर आपल्याला पैसे आले नसतील तर दुसरं कारण आपल्याला इथे लक्षात घेणं महत्वाचं आहे. ज्या महिलांचा आधार कार्ड हे डीबीटी लिंक आहे, म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटला लिंक आहे, त्या महिलांना सरकारने सर्वात आधी हा हप्ता पाठवलाय. त्यामुळे आपला आधार कार्ड नंबर हा आपल्या बँक खात्याशी जोडलेला आहे का हे तपासणं सगळ्यात महत्वाचं आहे. काळजी करण्याची गरज नाही. जरी तुमचा आधार कार्ड आणि बँक खातं हे लिंक नसेल तरी तुमचा फॉर्म अपात्र ठरवण्यात येणार नाही. आणि ते लिंक कसं करायचं हे सुद्धा मी आता तुम्हाला सांगणार आहे. डीबीटी लिंक म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला थेट आधी बँक गाठायची आहे. बँकेत गेल्यावर तुम्हाला एक अर्ज दिला जाईल. हा फॉर्म हा एक कन्सेंट फॉर्म आहे की अर्जदाराची संमती बँकेला देण्यासाठी हा फॉर्म आहे. इथे आपल्याला आपला मोबाईल क्रमांक ज्याद्वारे आपल्याशी संपर्क साधता येऊ शकतो, ईमेल I D आणि आधार कार्ड आणि बँक खात्याचा नंबर ही सगळी माहिती आपल्याला द्यायची आहे. या फॉर्म बरोबर आपल्याला आपल्या आधार कार्डची एक झेरॉक्स सुद्धा अटॅच करायची आहे. आणि हा फॉर्म तुम्ही आपल्या बँकेत जिथे आपल्याला आपलं अकाउंट रजिस्टर करायचं आहे त्या बँकेमध्ये आपल्याला हा फॉर्म द्यायचा आहे. तुम्ही बँकेत गेलात तर तुम्हाला सहज हा फॉर्म मिळू शकतो. ही अजिबात वेळ खाऊ प्रक्रिया नाहीये. आता जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आम्हाला बँकेत जायला वेळ नाहीये, ऑनलाईन प्रक्रिया असेल तर सांगा, तर काही बँकांनी हा सुद्धा पर्याय दिलेला आहे. तुम्ही तुमच्या बँकेचं जे ऍप्लिकेशन आहे किंवा वेबसाईट आहे त्यावर कस्टमर लॉग इन केल्यावर डीबीटी लिंक किंवा एनपीसीआय लिंक हे जर पर्याय सर्च केले तर तुम्हाला तिथे आधार कार्ड नंबर आणि आपलं बँक अकाउंट हे जोडण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल. तिथे तुम्हाला आम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे संमती पत्र दिसेल, त्यावर आधार कार्ड नंबर तुम्हाला द्यायचा आहे, मोबाईल क्रमांक द्यायचा आहे की मोबाईलवरती ओटीपी येणार आणि मग तुम्ही तिथे तुमची डिजिटल साईन करून तुमची संमती दर्शवू शकता आणि तुम्हाला मग तुमचं बँक खातं आणि आधार कार्ड हे लिंक करता येईल. आता आणखीन एक महत्वाचा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा माझं बँक अकाउंट तर ऑलरेडी आधार कार्डशी लिंक आहे, तर हे आधी तुम्ही तपासून पहा. त्यासाठी U I D A I ही आधार कार्डशी संबंधित कामाची जी वेबसाईट आहे तिथे तुम्हाला जायचंय. तिथे तुम्हाला लॉग इन केल्यावरती बँक लिंकिंग स्टेटस असा एक पर्याय दिसेल. इथे आपल्याला आपला आधार कार्ड क्रमांक प्रविष्ट करायचा आहे, एंटर करायचा आहे आणि मग तुम्हाला तुमचा जो रजिस्टर मोबाईल नंबर असेल त्यावर एक ओटीपी येईल. तो ओटीपी टाकल्यानंतर तुम्हाला तुमचं बँक लिंकिंग स्टेटस दिसेल. म्हणजे काय की ती वेबसाईट तुम्हाला सांगेल की तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही. असेल तर चांगलंच आहे आणि नसेल तर मात्र आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळी प्रक्रिया फॉलो करून आपला आधार कार्ड आणि बँक अकाउंट एकमेकांशी लिंक करून घ्या. तुम्ही जेव्हा ही सगळी प्रक्रिया पार पाडाल त्यानंतर दोन दिवसांनी आपलं बँक खातं हे आधार कार्ड क्रमांकाशी लिंक होईल आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा पहिल्या कारणाप्रमाणे मी जसं सांगितलं थोडी वाट पाहावी लागेल, ज्यानंतर आपल्या बँक खात्यामध्ये पैसे येतील. तिसरं महत्वाचं कारण म्हणजे सरकारने ही जी प्रक्रिया सुरू केली आहे त्यामध्ये आतापर्यंत Bank of India, State Bank of India, Bank of Maharashtra, Union Bank of India अशा काही प्रमुख बँकांमध्ये ज्या महिलांची खाती आहेत त्या खात्यांमध्ये तीन हजार रुपये पाठवण्यात आलेले आहेत.
तसेच खासगी बँक ज्या आहे त्यांच्यामध्ये सुद्धा हे पैसे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र आपला अद्याप समजा जर अर्ज मंजूर झाला नसेल किंवा काहींनी आपल्याला पात्रता निकषांबाबत स्पष्टता नसल्याने अर्ज भरला नसेल तर अशा महिलांना एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा अर्ज करता येणार आहे. आपल्याला जर आता अर्ज करायचा असेल तर आपल्याला हा हप्ता मिळण्यासाठी वाट पाहावी लागेल. मात्र इथेही आपल्याला चिंता करण्याची गरज नाही आहे. पुण्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी भगिनी योजनेसाठी जो शुभारंभ सोहळा झाला तिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे स्पष्ट केले आहे की ज्या महिलांना पुढच्या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये पैसे येतील त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अशा तीनही महिन्यांचे एकत्रित दीड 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 हजार रुपये म्हणजे साडेचार हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. त्यामुळे जरी तुम्ही अर्ज करायला विलंब केला असेल किंवा तुमचा अर्ज मंजूर झाला नसेल, प्रलंबित असेल तर आपण सगळे पात्रता निकष पूर्ण करून पुन्हा एकदा अर्ज करू शकता. ज्या ज्या महिला पात्र होतील त्या त्या महिलांना या योजनेचे पैसे वेळीच त्यांच्या खात्यामध्ये प्राप्त होतील. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मी दिली असतील. पण अजूनही तुमच्या मनात काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी से हाय टू स्कायच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या अन्य मैत्रिणी, शेजारनी, बहिणी, मावशी, काकी सगळ्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांनाही मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा फायदा कधी मिळणार याविषयी माहिती द्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा आणि पाहत राहा से हाय टू स्काय.